डॉक्टर प्रणयभाऊ खुने, प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय मानवाधिकार संघटना. प्रशासनाने तात्काळ घोट परिसरातील जनतेची मागणी पूर्ण करावी आणि प्रशासनाने लक्ष द्यावे याकरिता विराट जन आक्रोश आंदोलन. प्रमुख मागण्या: घोट रेगडी भागातील गावातील नागरिकांना सिंचनाकरिता पाण्याची सोय उपलब्ध करून देण्यात यावी. अतिक्रमण जमिनीचे पट्टे तात्काळ मिळाले देण्यात यावेत. गुगल मॅपद्वारे सर्च करून पुरावा उपलब्ध करून पट्टे देण्यात यावेत. घोट तालुक्याची निर्मिती करण्यात यावी. साखरदेव देवस्थान पर्यटन स्थळ म्हणून घोषित करण्यात यावे. मोतनूर आणि कोठरी पर्यटन स्थळाचा विकास करण्यात यावा. घोट भागातील सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळण्याकरिता शासनाने प्रशासनाने घोट भागात उद्योग निर्माण करण्यात यावे. चामोर्शी मूलमार्गाची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी. गडचिरोली जिल्ह्यातील खड्डेमय विविध रस्ते तात्काळ दुरुस्त करण्यात यावे. तळोधी कुरुड नदी पुलियाजवळ रस्ता दुरुस्त करण्यात यावा. नॅशनल हायवेवर जे खड्डे पडले, भेगा गेले आहेत ते दुरुस्त करण्यात यावे. सुरजागड आणि कोणसरी येथील लॉयड मेटल कंपनी स्थानिक सुशिक्षित बेरोजगारांना प्राधान्यानं रोजगार देण्यात यावेत. या परिसरात ITI निर्माण करून लॉयड्सला जे कौशल्य प्रशिक्षण लागते ते प्रशिक्षण या ITIमधून देण्यात यावे. दिना धरणाची उंची वाढवून पाण्याची पातळी वाढवण्यासाठी धरणाचे खोलीकरण करण्यात यावे. चामोर्शी तालुक्यात दारूबंदी या नियमांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी. मछली चापलवाडा बस सुरू करण्यात यावी. घोट नवेगाव मार्गाची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी. दिना धरण परिसरात सौंदर्यकरण करण्यात यावे. घोट नवेगाव मार्गाची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी. चामोर्शी येथे MIDC निर्माण करण्यात यावी. घोट ते जिल्हा परिषद शाळापर्यंत रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यात यावे. घोट येथे स्वतंत्र ग्रामीण रुग्णालय उभारावे. OBC समाजाचे प्रलंबित प्रश्न राज्य शासनाने सोडवावेत. जिल्ह्यातील झाडे समाजाचे प्रश्न राज्य सरकारने सोडवावे. बंगाली समाजाचे विविध प्रलंबित समस्या राज्य सरकारने सोडवाव्यात. या आणि इतर समस्या तात्काळ मार्गी लावण्याबाबत राज्य सरकारने आदेश द्यावेत. याकरिता घोट मार्गावरील नवेगाव येथे विराट जन आंदोलन करण्यात येत आहे. तरी घोट परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं या आयोजित जन आंदोलनास मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे ही विनंती. राष्ट्रीय मानवाधिकार संघटना, जिल्हा गडचिरोली.